Welcome to our channel. Shravan महिना चालू असल्यामुळे कुठले ना कुठले व्रत वैकल्य, उपवास वगैरे चालू असतात. तर नेहमी नेहमी तोच तोच साबुदाणा, तीच तीच मिसळीची भगर किंवा भगर आमटी खाऊन कंटाळा आलेला असतो. तर त्यामुळे इथे बघा मी तुम्हाला छान असा भगरीच्या पिठाचा उपमा बनवून दाखवणार आहे. तर हे भगरीचं पीठ मी एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा असं प्रमाण करून तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक पीठ केलेलं नाही आहे, मी रवाळ असं भगरीचं पीठ तयार केलेलं आहे. तर भगर आणि साबुदाणा भाजूनच मी हे पीठ तयार केलं आहे. तर ही पाच मिनिटासाठी मी थोडंसं याला भाजून घेणार आहे उपमा करायच्या आधी. तर व्यवस्थित हे भाजून झाल्यानंतर इथे बघा मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेणार आहे. तुम्ही जर तेल खात नसाल तर तुम्ही इथे साजूक तूप टाकून घेऊ शकतात किंवा डालडा तूप देखील टाकून घेऊ शकतात. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी इथे शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर जिरे खात असतील तर तुम्ही जिऱ्याची फोडणी देखील इथे करू शकतात. तर इथे बघा नंतर मी शेंगदाणे चांगल्या पद्धतीने परतून घेतल्यानंतर इथे हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर आपण इथे उपमा तयार करत आहोत. तर जसं आपण उपम्याला टोमॅटो कांदा टाकतो तर तसं हा उपवासाचा उपमा आहे. तर तुम्ही इथे बटाटा देखील किसून टाकू शकतात. तर हे सर्व साहित्य परतून झाल्यानंतर इथे मी जे पीठ भाजून घेतलं होतं ते इथे ॲड करणार आहे आणि ते देखील शेंगदाणे मिरच्या तेलांमध्ये परतल्या तसं हे पीठ देखील यामध्ये चांगल्या पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटासाठी छान असं परतून घेणार आहे. त्यामुळे आपला उपमा छान असा मोकळा होईल किंवा छान असा दाटसरपणा येईल त्याला. तर इथे बघा मी जितकं पीठ घेतलं आहे तेवढंच गरम कडकडीत उकळलेलं पाणी इथे ॲड करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी दही टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर तुम्ही इथे लिंबू देखील पिळून घेऊ शकता. तर उपमा करताना थोडंसं दही किंवा लिंबू आणि थोडीशी साखर जर ॲड केली तर त्याला एक वेगळी चव येते. तर इथे बघा मी दही टाकून घेतलेलं आहे आणि साखर इथे ॲड केली होती पण ती शूट करायची राहून गेली. तर अशा पद्धतीने बघा हे व्यवस्थित याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर याला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचा उपमा केल्यावर आवडेल का किंवा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कसा झाला ते मला सांगा. कारण की तेच तेच थालीपीठ, तीच तीच उपमा, आप्पे असं खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने उपमा करून खा किंवा अशीच सर्व पद्धत वापरून याचा शिरा देखील तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथे छान असा हा उपमा तयार करून घेतलेला आहे. तर लव ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही अजून वेगवेगळ्या कोणत्या उपवासाच्या रेसिपीज नवीन नवीन ट्राय करत आहात ते देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी चव वाढवण्यासाठी दोन तीन काळे मिरे देखील इथे थोडेसे जाडसर कुटून टाकलेले आहेत. तर तुम्ही देखील हे टाकून घेऊ शकतात आणि इथे बटाट्याचा किस देखील तुम्ही ॲड केला तर हा उपमा अजून छान होईल. तर मला लक्षात नाही राहिलं बटाट्याचा किस करून याच्यात टाकायचं, तर तुम्ही ट्राय करून बघा आणि हा उपमा नक्की तयार करून बघा. तर एक हे बघा दोन ते तीन मिनिटानंतर अशा पद्धतीने हा घट्ट झालेला आहे आणि हा उपमा खायला एकदम अप्रतिम लागतो. कोणी पाहुणे आले तर तुम्ही झटपट देखील हा उपमा करू शकतात आणि त्यांना सर्व करू शकतात. तर तुम्ही हा उपमा नक्की ट्राय करा आणि मला सांगा तो कसा झाला आहे तो. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.